नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आता जो आपण व्हिडिओ करतोय त्याचं नाव आहे Apeejay. Okay, Apeejay Surendra hotels. Okay, त्याचं इन्व्हेस्टर प्रेझेंटेशन आहे. ओके, तर हे सगळं त्याचं Apeejay Surendra Park Hotels. Okay, हे सध्या खूप लाईमलाईटमध्ये आहे हा शेअर. आणि हे बघा, याचं सगळ्याचे त्यांनी फुटप्रिंट दिलेले आहे हॉटेल्सचं, काय काय ते कुठे कुठे त्यांचे हॉटेल्स आहेत वगैरे वगैरे. आणि याचा IPO येऊन गेला एक वर्षापूर्वी. रेव्हेन्यू बघायचा ना, अनालिसिस आहे ते 153, 157 कोटी रेव्हेन्यू Q1मध्ये, 48 crore EBITDA, okay, 12% over last year आणि PBT 6%, okay, over the last year's Q1 maybe. Okay, Flurry नावाचे एक ना हॉटेल्स आहेत, त्यांचे 102 आउटलेट्स त्यांनी टेक ओव्हर केलेले आहेत. Highest ever Q1 top line growth आहे, 13% Q1मध्ये ग्रोथ झालेली आहे. आणि इंडियाज हायेस्ट ऑक्युपन्सी, बापरे, 92% हॉटेल ऑक्युपन्सीमध्ये, never heard of. Typically 75, 78 is suppose to be the best one. 92% occupancy आहे यांची. फिनॉमिनल आहे, बिझनेस हॉटेल आहे. ओके, ऑपरेटिंग रिझल्ट्स Q1 बघा काय काय आलेलं आहे यांचं. ओके, तर हे असं झालेलं आहे. पॅट Q1ला 13 कोटी झाला, गेल्या वर्षी 8 कोटी होता फक्त. ओके, एबिटा 40 कोटी होता, तो 45 झालेला आहे. सेल्स 131वरनं 154 कोटी झालेले आहेत. ओके, आणि गेल्या 24पासनं आणि 25पासनं एवढं झालं, 25ला -2 होता तो 13 झाला आहे. ओके, आणि 135वर होतो 154 झाला, म्हणजे ग्रोथ आहे. ओके, 3 वर्षाचे दाखवले इथे. ओके, 4 वर्ष दाखवले आहे, 1 इयर, सेकंड इयर आणि third year. Okay, overall 4 years are shown over here. त्याच्या 23पासनं ते 115 ते 154 रेव्हेन्यू ग्रोथ आणि 7 कोटी PATचा 13 कोटी PAT झाला आहे, डबल ऑलमोस्ट. ओके, हे सगळं डिटेल इथे दाखवतात आहे. ओके, पर्सेंटेज ऑक्युपन्सी 92% 25-26ला आहे, फिनॉमिनल. आणि average room rent is 7,300 वाढलेला आहे, गेल्या वर्षी 6,000 होता. ओके, त्यामुळे वाढलेला आहे average room rent. Consolidated revenue यांचा कन्सॉलिडेटेड पिक्चर असा आहे. Okay, overall growth growing company आहे. आणि हे बघा, पॅलेशियल हॉटेल्स आहे त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी ऑल ओव्हर इंडिया. ओके.
आणि फ्लोअर हे नवीन त्यांनी ॲक्विजिशन पण केलेलं आहे. 41% increase in room inventory, okay, due to acquisition. Addition of Flurys, 40 units. Strategic acquisition झालेलं आहे. झिलियन हॉटेल्स पण यांनी टेक ओव्हर केलेलं आहे. जुहू मुंबईचं 80 रूम्स आहेत. कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन 206 कोटी. IPOमधनं त्यांनी हेच फंड केलेलं दिसतंय. मलबार हाऊस फोर्ट कोची हे पण त्यांनी टेक ओव्हर केलेलं आहे हॉटेल. आणि हा त्यांचा विजय दिवाण मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. ओके, आणि त्यांचं स्टेटमेंट आहे, dedication, commitment, operating level, company recorded top line growth of 14%, EBITDA of 16% growth, highest occupancy. This is what is, you should note it. Okay. Powered by accelerated increase of room 600 rooms, 41%, phenomenal. Hotel sector is booming in India, looks like. असे त्यांचे हॉटेल्स आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, न्यू दिल्ली, चेन्नई, कोलकाता, हैदराबाद, बेंगलुरू, नवी मुंबई. मुंबईला नाही आहे, नवी मुंबईला आहे. ओके, मग कुठे नाही आहे, सगळीकडे आहे त्यांचे हॉटेल्स. आणि typically revenue per room outperformance across key cities, revenue per room वाढलेला आहे. ओके, हे अपिजे ग्रुप हॉटेल आणि इंडस्ट्रीज. ओके, इंडस्ट्री ॲव्हरेज 4800 या सेक्टरमधलं. ओके, ताज याच्यामध्ये घ्यायचं नाही, 5 स्टार नाही आहे, these are all 3 star 4 star hotels. तर 4800, यांचा 6800 आहे. ओके, दिल्लीला, कलकत्त्याला 7800, ॲव्हरेज 4000 आहे. तसं सगळीकडे त्यांचा they are scoring higher than the other hotels of same class. PAT margin -2% होतं ते -2 करोड होतं ते 13 करोड झालेलं आहे एका क्वार्टरमध्ये. अश्युमिंग जर हेच जर कंटिन्यू झालं तर 64 कोटी प्रॉफिट होईल एका वर्षाला. ओके, ऑक्युपन्सी पर्सेंटेज 94चं 92 झालं आहे. ॲव्हरेज रूम रेंट 6000चं 7000 झालं आहे. F&B, foods and beverage segment, हा तर प्रचंड फायदेशीर गोष्ट आहे. F&Bचं टोटल रेव्हेन्यू यावर्षी 42% आहे, गेल्या वर्षी पण 42% होता टोटल रेव्हेन्यूच्या. ह्याच्यामध्ये मार्जिन जास्त असतं, okay, compare to room rent. F&B brand Flurys म्हणजे त्यांचे छोटे छोटे रेस्टॉरंट्स पण त्यांनी काढलेले आहेत ऑल ओव्हर. किऑस्क आहे, कॅफे आहे, ओके, रेस्टॉरंट आहेत. न्यू दिल्ली, हैदराबाद, मुंबई, पुणे सगळीकडेच आहेत. ओके, आणि हा त्यांचा CAGR 23%नी त्यांचा क्वांटिटी वाढते. ओके, आणि ऑब्वियसली त्यांचं प्रॉफिटेबिलिटी पण वाढत असावी, ते दिलेलं नाही आहे कुठे. Net debt movement, okay, IPOचा सगळा पैसा त्यांनी डेटला देऊन टाकला, आता कर्ज नाही आहे कंपनीवर. This is was most important thing to सी, ज्या ज्या IPOने हे हे केलेलं आहे ना, की IPOने सगळे कर्ज देऊन टाकले परत, त्यांना फ्युचर ग्रोथ नक्कीच चांगली आहे. ओके, ज्या लोकांनी IPOमधून पैसे मिळवलेले, स्वतःच्या खिशात टाकलेले आहेत, म्हणजे आधीच्या प्रमोटरने, एंजल इन्व्हेस्टर वगैरे वगैरे, पण डेट कमी नाही झालेलं, ते IPO नंतर पडतात, IPOच्या लिस्टिंगनंतर. म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट केलेले आहे बघा 69 करोर्सनी. Because of strong balance sheet. Strong balance sheet म्हणजे झिरो कर्ज. Okay, zero debt. Hotel zero डेटचं असणं खूप कठीण आहे. हे हॉटेल आहे झिरो डेट. ओके, ओन्ड 46%मध्ये स्वतःची हॉटेल्स आहेत. ओके, ही मॅनेज्ड हॉटेल्स आहेत, म्हणजे जस्ट लाईक लेमन ट्री यांचा ब्रँड वापरतात ही हॉटेल्स. आणि लीज्ड हॉटेल्स आहेत 12%. असे टोटल कीज त्यांचे आहे 1000 प्लस म्हणजे 2000 आणि 2300 कीजचं हे टोटल ही कंपनी आहे. लॉन्चेस कसे कसे झाले ते बघा इथे. इथे स्टार्टिंग विथ 2394 कीज होत्या, 42 कीज ॲड झाल्या, 100 कीज ॲड झाल्या, म्हणजे 100 रूम्स, 200 कीज ॲड झाल्या या सगळ्या ठिकाणी. छोट्या छोट्या ठिकाणी या लोकांनी आता घुसलेले आहेत, exactly like Lemon Tree. Okay, आणि त्याची मॅनेजमेंट लेमन ट्रीच्या इतपत किंवा त्याच्यावरून जास्त चांगली असावी, कारण या हॉटेलमध्ये मी राहिलेलो आहे, राईट. अपार्टमेंट्स पण घेतात हे लोक. EM bypass Kolkata, number of apartments, त्याच्यामध्ये हॉटेल रूम्स पण आहेत कलकत्त्याला. म्हणजे competition with other types of hotels, OYO वगैरे वगैरे. हे प्रोग्रेसमध्ये आहे, अजून 3-4 वर्ष लागतील याला. Okay, it's not right now available. Apeejay Surendra म्हणजे Park group of hotels, PARK Park. मुंबईमध्ये पण शिरलेत, मलबारला पण शिरलेत. ओके, हाऊसबोट काश्मीरला पण शिरलेले दिसतात. गोवा the park, हे बघा, this is what is the hotel original name. Okay, त्याचे बाकीची कंडिशन आपण बघू काय काय. ओके, तर फ्लरीजमध्ये यांचं चांगलं CAGR 23%ने यांचा वाढलेला आहे. ओके, विजय दिवान तुम्हाला सांगितलं MD आहेत. मार्जिन 15% झालं आहे, 11% होतं आधी. ओके, नंतर 92% room occupancy rate आहे. रेव्हेन्यू पर रूम वाढलेला आहे 13%ने. ओके, F&B 42% आहे. नंतर PBT एका वर्षात 64%ने वाढलेला आहे. ओके, 64% आणि मार्केट प्राईस 6% पडले आहे. त्यामुळे हा शेअर आता प्रॉफिटेबिलिटीकडे दुर्लक्ष करतोय असं दिसतंय मार्केट, म्हणजे तुम्ही आम्ही. शेअर पाडलेला आहे 153ला आणि प्रॉफिटेबिलिटी वाढलेली आहे 68% in Q1 26. Equity 21 कोटी आहे, 17% होते आधी. लोन 168 कोटी आहे.
कमी आहे, बरंचसं IPOने लोन कमी केलेलं आहे, पण तरी 168 कोटी दिसतं आहे बॅलन्स शीटवर लोन. कॅश आहे 158 करोड, त्यामुळे नेट लोन तुम्ही बघितलं तर शून्य आहे. ओके, नंतर प्रमोटरचे 68% आहे, DIIचे 10% आहे आणि पब्लिकचे 17% आहे आणि FII पण 5% आहे FIIचे पण, that is good. आणि हा शेअर सध्या पडलेला आहे असं दिसतंय. तुम्ही याचा अभ्यास करा आणि त्याच्यानंतरच ॲक्शन घ्या. आणि हॉटेल इंडस्ट्री बेसिकली चांगले पुढे फ्युचर दिसतंय, इंडियन जसं वाढेल काय म्हणायचं, टुरिझम सेक्टर त्याच्याप्रमाणे उत्तम या सेक्टरला बूम येणार आहे. आणि हा शेअर टिपिकली 195वरनं 153 किंवा 154वर आहे. अभ्यास करा आणि त्याच्यानंतर ॲक्शन घ्या. ओके, चॅनल बघत राहा आणि समृद्ध व्हा आणि पैसे पण मिळवा, श्रीमंत व्हा. अभ्यास करून श्रीमंत व्हा. उगीच उगीच नुसतं टिप्स देत नाही मी तुम्हाला, टिप्स मी कधीच देत नाही, अभ्यासयुक्त एज्युकेशन देतो आहे, त्याच्याप्रमाणे तुम्ही ॲक्शन घेऊ शकता आणि श्रीमंत होऊ शकता. Thank you so much.